नमस्कार सर, आपलं नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार. संजय बिटू मेहर, राहणार रोपळे, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
ओके, आता ही किती एकरचा प्लॉट आहे आपला?
माझा दीड एकराचा प्लॉट आहे.
ओके ओके, कधी पेरणी केली होती त्याची?
दहा जूनला पेरणी केलेली.
दहा जूनला पेरणी केली.
हम्म.
ओके, आता पेरणी करताना आपण कोणतं दाणेदार खताचा वापर केलेला आहे?
मी एस एस एमच्या दोन दोन बॅग आणि ह्युमस गोल्डच्या दोन बॅग अशी पेरणी केलेली.
हा, म्हणजे एस एस एमचे दोन दोन आणि ह्युमस गोल्डच्या दोन, म्हणजे पेरणी करताना तुम्ही पेरणीसोबत पेरून दिलेलं आहे.
हम्म. दोन हे खत वापरलेलं, हा सोडून दिलेलं पेरणी बरोबर.
ओके, आता पेरणी करून किती दिवस झाले आज?
दीड महिना होऊन गेलेला आहे. दहा जूनला पे- पेरणी केलेली आहे.
दहा जूनला पेरणी केली, दीड महिना झाला आज.
हम्म. हम्म.
आता आता आपण जर प्लॉट बघितला पूर्ण हिरवागार आहे, बरोबर?
हिरवागार.
काय वाटतं तुम्हाला?
मला याचा रिझल्ट चांगला आहे एस एस एमचा आणि याचा Soil charger technology चांगली आहे.
हा हम्म हम्म तुम्ही तुम्ही एस टी वैदिक कसं वळाला? तुम्हाला माहिती कुठून भेटली?
मी एस टी वैदिक वडे मा माझा मुलगा आहे, तो रामसरांचे व्हिडिओ बघतो पूर्ण, दररोज व्हिडिओ बघून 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 त्यांनी मला झाडासाठी औषध आणून दिलं.
हा ओके, हा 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 हा
मला बोलला झाडं लावा आणि हे औषध वापरा, म्हणून मी केमिकलचं सोडून दिला ना आणि मला एस टी वैदिकचं वापरा म्हणून मी वापरलं.
हा हा
वापरल्यानंतर मला नारळाच्या झाडावर आणि आंब्याच्या फणसाच्या झाडावरती मला रिझल्ट त्याचा भेटला.
हा
दोन महिन्यातच मला रिझल्ट भेटला त्याचा.
काय रिझल्ट काय भेटला तुम्हाला त्याच्यावर पहिला?
भेटल्यानंतर मला त्याची फळं लागली आणि फळ फळ पण असं लागलं ना, एकदम चविष्ट फळं लागली त्याची.
हा हा म्हणजे पहिला तुम्ही प्रयोग ते झाडाच्या हा
हा, झाडांवरती केला पहिला आणि त्याची त्याचा रिझल्ट मला भेटल्यानंतर मी नंतर भुईमुग पेरला.
हा
भुईमुगाला पण मी तेच वापरलं.
भुईमुगाचा काय अनुभव तुमचा?
भुईमुगाला एकदम तुम्हाला सांगतो, शेंगा पण मोठ्या मोठ्या शेंगदाणा झाड निघला आतमध्ये आणि माल पण व्यवस्थित निघाला.
हा हा
मला भरपूर उत्पन्न पण त्याच्यापासून भेटलं.
चवीला शेंग कशी लागत होती?
चवीला एकदम चविष्ट शेंग लागते.
बरोबर.
हम्म. आता मला पुण्यापासून लोक मा म्हणतात तुझ्या शेंगा दे मला. पुण्यापासून लोक मागतात माझ्या शेंगा की मला तुमच्या शेंगा लय चविष्ट आहे, द्या आम्हाला थोड्या द्या.
हा म्हणजे शेंगाची मागणी वाढली चवीमुळं, म्हणजे चव असेल तर मागणी वाढेल.
मागणी वाढली शेंगा चवीमुळं. हा, आणि मार्केटमध्ये मार्केटमध्ये मी शेंगा घेऊन गेलो तर मला चार रुपयाचा भाव वाढवून भेटला आणि त्यांच्यापेक्षा मला चार रुपये वाढवून भेटले.
हम्म हम्म हा
जो तो शेंग खाऊन बघतो तो चविष्ट लागायची.
हा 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 हा
अरे बोलायची ही शेंग अशी का लागते? मी म्हणायचो बाबानो ती एस टी वैदिकची कमाल आहे.
हा
हा,
म्हणजे तुम्ही किती शेंगा काढल्या होत्या? किती क्षेत्र होते?
मला ह्याच्या एवढंच क्षेत्र होतं माझं पंधरा गुंठे.
किती निघली शेंगा पूर्ण?
मला पंधरा गुंठ्यात साडेसहा क्विंटल शेंग निघाली.
साडेसहा क्विंटल.
साडेसहा क्विंटल पंधरा गुंठ्यात.
आजपर्यंत तुम्ही कधी केलता भुईमुग असा?
ना केलाच नव्हता मी पहिला, केला होता पण तीन क्विंटल अडीच क्विंटल शेंगा निघायची.
हा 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 काय सांगताय?
हा, साडेसहा क्विंटल मला शेंग निघली.
म्हणजे तुम्हाला किती उत्पन्न वाढून भेटलं आपल्या वैदिकवर?
मला ह्याच्यामध्ये ना कमीत कमी ना आत्ता सध्याला मी SCT वैदिक वापरले ना, मला कम्प्लीट खर्च टोटल जाऊन मला बारा हजार रुपये ह्याच्यात वाढवून भेटल्या, वाढवून.
हा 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 शेंगामध्ये पहिले किती भेटत होते?
हा, शेंगामध्ये पहिले काय आठ नऊ हजार रुपये भेटायचे.
हा, म्हणजे जिथं तुमचं पहिले तीन क्विंटल शेंगा निघत होत्या, आता SCT वैदिकवर तुम्ही मागच्या महिन्यामध्ये किती काढल्या?
हा, खर्च सोडून जाऊन आठ नऊ हजार. हा, तीन साडेतीन जास्त
सहा साडेसहा क्विंटल.
साडेसहा क्विंटल, साडेसहा क्विंटल.
म्हणजे तुम्हाला जर तस तुम्ही जर मातीवर चांगला खर्च केला, मातीला सु माती सुपीक केली,
सुपीक केली तर उत्पन्न पण भेटतंय तसं, उत्पन्न लय एकदम चांगलं भेटतंय.
उत्पन्न चांगलं भेटणार आहे. हा, आता पहिले तुम्ही केमिकल वर शेती करत होता, केमिकलचा अनुभव काय?
हम्म
तुम्ही का बरं केमिकल शेती सोडली?
केमिकल वरती अनुभव कसा आहे माहिती आहे का?
हम्म.
केमिकलचा जमिनीची खराबी होत चालली होती, जमिनीचा पोत सुधरत नव्हता अजिबात सुद्धा, जमीन खराबच होत चालली आणि एकदम चिकट चिकट जमीन बनायला लागली.
हा हा हम्म. हा
मग परत आमच्या मुलाने बोलले की बाबा आपण काहीतरी वैदिक वरती करू, आपण SCT वैदिक वरती आपण शेती करू, कारण खायला पण आपल्याला जमिनीतलं केमिकलचं खावं लागतंय आणि आपलं हे जे आहे ते म्हणजे वैदिकचं का आपलं बिना केमिकलचं खाऊ आणि बिना केमिकलचं आयुष्य जगू.
हा हम्म हम्म. बरोबर. हा बरोबर.
आणि मी तेव्हापासून निर्धार केला, भले आपलं चार रुपये जास्त गेले तरी चालतील, पण त्याचे आठ रुपये आपल्याला भेटतात.
हम्म.
चार रुपयाचे आठ रुपये भेटतात आपल्याला इथं.
हा, म्हणजे चार रुपये खर्च केला तुम्हाला आठ रुपये भेट.
हा, आठ रुपये भेटतात.
हा,
केमिकलला चार रुपये खर्च केला तर दोन रुपये पण भेटत नाही, तर उलट आपल्याच द्यावं लागतंय.
म्हणजे हाय ते बी जाते, हाय ते बी जाते निघून.
आहे ते बी जातंय निघून, काय करणार त्याला?
कशामुळं?
हे केमिकल आहे ना, शेती पण खराब.
हा
आता बघा माती माती एवढी तुम्हाला सांगतो सुपीक होते, पुढच्या पिढीला पण माती चांगली आहे, पुढच्या पिढीनं पण उत्पन्न घेऊ शकते ह्याच्यावरती.
हा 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 हा.
आता केमिकल वापरून आपणच आपली जमीन खराब केली तर पुढच्या पिढीनं काय करायचं,
पुढची पिढी शेती कुठे पिकवणार?
कशी पिकवणार ती?
बरोबर. सुरुवात आपल्यापासून केली पाहिजे.
त्याच्यामुळं आपण सुरुवात केली तर पुढची पिढी पण आपल्या पाठीमागे येईल ना.
म्हणजे केमिकल शेती म्हणजे काही जीवन आहे का?
जीवन नाही केमिकल शेती म्हणजे मृत्यूकडे जाणारी वाटचाल, ती मृत्यूचीच वाटचाल चालू होते त्याच्यात.
म्हणजे काय ते मृत्यूकडे घेऊन जाणार आहे. आणि आणि वैदिक शेती म्हणजे
वैदिक शेती म्हणजे आयुष्य वाढत जातं इथं,
म्हणजे जीवनासाठी आयुष्य वाढत जाते, बरोबर.
वाढत जाते.
जीवन जीवनाकडे वाटचाल, आयुष्य जीवनाकडे, आरोग्यदायी जीवनाकडे.
हा, आणि माणसाने कधी झालं ना आपल्याला जास्त आयुष्य जगायचं असेल ना तर वैदिकच वापरावं त्यांनी, वैदिकचीच शेती करावी, सॉइल चार्जर टेक्नॉलॉजीची.
हम्म. हा हा. मातीमध्ये काय काय बदल झाले तुमच्या?
माती माझी पहिली एकदम चिकट माती होती, मला दारं पण धरता येत नव्हते ह्याच्यात, पाण्या पायाला चिखल लागला तर घासून पाय धुवा लागत होतं मला.
हा हा हा.
पण आता नुसता असा पाण्यामध्ये पाय बुडवला तर माती निघून जाते पायाची, नाही तर पहिलं चिकट तिथं दगडावर घासू घासू धुवावं लागा, एवढी चिकट रान होते.
बर. होय. आता कशी माती झाली?
आता चहा पावडर सारखी माती, चहा पावडर सारखी एकदम भुसभुशीत झाली.
चहा पावडर सारखी माती, एकदम भुसभुशीत. बर.
म्हणजे आता आपण ह्या मकाचं पान जरी बघितलं,
आता हे मकाचं पानच बघा तुम्ही किती रुंदी आहे बघा, किती पानं रुंदी आहे ती.
पान केवढं आहे बघा. आता हे पान बघा बघा, हात सुद्धा पूर्ण बसत नाही. हो काय, कुठलंही पान बघितलं तरी हो का, हाताच्या बाहेर आहे पूर्ण पान.
हाताच्या पण बाहेर पानं राहते ती, हाताच्या पण पानं बाहेर आहे. हा, एवढं मोठं पान आहे.
बरोबर. म्हणजे आपण जर मातीला चांगलं पोषण खाऊ घातलं तर तुम्हाला चांगलं उत्पन्न.
हम्म पीक पण चांगलं येतंय आणि जमीन पण आपली पोत सुधारतोय जमिनीचा, आणि पीक पण चांगलं येतंय आणि उत्पन्न पण आपल्याला पाहिजे तसं भेटतंय.
हा हा हा. आज आज बरेच शेतकरी मका पीक करतात, परंतु त्या मका पिकावर लष्करी आळी पडते.
लष्कर आळी माझ्या मकावर एक पण आळी कुठंच दिसत नाही, कुठंच नाही.
कुठंच नाही. कसं काय हो?
एक पण पान किडलेलं दिसतंय का इथं?
हा, कुठंच नाही, एक पण दिसत नाही.
कुठं बी व्हिडिओ मध्ये बघा तुम्ही, एक पण पान कुठं दिसलेलं नाही पुन्हा, एक पण नाही दिसत. कुठं किडलेलं पान दिसतंय का तुम्हाला?
शेतकऱ्यांना खरं वाटेल का?
त्यांना दिसेल ना समोर, व्हिडिओ बघतील ना, व्हिडिओ बघितल्यावर कळल.
हा, बरं, जरी ज्यांना प्लॉट वगैरे बघायचं असेल,
त्यांनी येऊ शकतात, माझा प्लॉट बघून जाऊ शकतात ते येऊन.
हा,
मी काय मी त्यांना त्यांना हे पण देऊ शकतो की बाबा मी काय वापरलंय, त्यांना पूर्ण माहिती देऊ शकतो मी पण.
मग पत्ता, हा हा, आणि आळी दाखवा तुमच्या प्लॉटमध्ये.
आळी पण बघून दाखवतो त्यांना, हाय बाबा आळी कुठं दिसती का माझ्या प्लॉटमध्ये?
हा हा हा, म्हणजे आळी सुद्धा कुठं नाही प्लॉटमध्ये.
नाही, आळी दिसणारच नाही तुम्हाला कुठं.
म्हणजे बरोबर. आता आता जर आपण ते बुंदा जरी बघितला ह्याचा सुद्धा, एकदम बुंदा कसा आहे, कडक आहे.
अहो बुंदा काय त्याचा तुम्हाला सांगतो, ऊसासारखा जाड बुंदा येतो.
बा इकडे समोर आहे बघा, एकदम ऊसासारखा हो का, केवढा बुंदा आहे बघा.
हे बघा, एकदम ऊसासारखा बुंदा येतो.
हो का, पान सुद्धा एकदम टाईट आहे.
मग हा, तलवारीच्या धारासारखी पान आहे ती नुसती याची.
असं केमिकल राहतंय मग. हा, तलवारी धारेसारखं आहे.
हम्म हे बघा ना पान कसं आहे, हे पान किती धारदार आहे.
हा, केवढं आहे, मग एकदम कडक पान.
हा, कडक आहे एकदम,
आणि केमिकल वरचे मकच पान कसं राहतंय?
एकदम बारीक राहणार आणि नुसतं सुरकटलेलं राहणार, कडक नाही राहणार असं पान, खाली जातं ते पान,
कडक राहतं का असं? खाली राहतं. म्हणजे हा हे पान तुम्हाला एकदम कडक बघायला भेटते.
कडक आहे पान.
म्हणजे ह्याचं बुंदा मजबूत असेल.
अहो ह्याची शिरच बघा ना, आपल्या बोटा एवढी शिर आहे नुसती ह्याची, ही कांबच मोठी आहे ह्याची, किती मोठी कांब आहे, किती जाड आहे कांब ही.
हम्म, हा, शिर मोठी पाहिजे तर म्हणजे त्याचा विस्तार वाढणार आहे चांगला.
हा, हे पानाला मजबूती पुढे येते ना.
बरोबर. आता आता हे जे मका पीक घेतात शेतकरी, त्या शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगाल?
हम्म त्या शेतकऱ्यांना मी एकच सांगतो की केमिकल तुम्ही वापरू नका.
हा हा
केमिकल वरती जमिनीचा पोत खराब होत चाललेला आहे आणि केमिकलमुळे शेती नष्ट होत चाललेली आहे.
हा हा
तुम्ही soil charger technology S C T वैदिकचा वापर करा, तुमची शेती वाचवा.
हा हा,
शेती पूर्ण नष्ट होत चाललेली आहे केमिकलवर.
बरोबर
हेच मी सांगणार फक्त शेतकऱ्यांना.
बरोबर.
पुढच्या पिढीला तुम्हाला जमीन पाहिजे असेल, चांगली सुपीक जमीन पाहिजे असेल तर एस सी टी वैदिक वापरा.
हा हा. आता तुम्ही ह्या मका पिकाला खर्च किती केला?
माझा मका पिकाला आतापर्यंत खर्च फक्त हिला बारा हजार रुपये खर्च झालेला आहे. माझा दोन डोसचा बारा हजार रुपये खर्च झालेला आहे.
म्हणजे दोन डोस टाकले याला. हा, आता काय?
मी काय बोलतो, ह्या मला मकत आहे ना, दीड दोन पिशव्या मका आहे माझी, ह्याच्यामध्ये मला तीस क्विंटल मका निघली तर साठ हजार रुपयाचं उत्पन्न झालं माझं, बरोबर.
हम्म. हा हा
साठ हजारातून वीस हजार रुपये सोडून द्या, चाळीस हजार रुपये माझं झालं ना प्रॉफिट प्रॉफिट.
नफा झाला तेवढं प्रॉफिट. म्हणजे आताच तुम्ही सांगू शकता उत्पन्न किती निघू शकतं.
हा, मला उत्पन्न मी कारण रिझल्टच देतो तसा, मी वापरलेलं आहे ह्याला, मला त्याचा अनुभवच तेवढा आहे, मी वापरलाय ना त्याच्यामुळे मला कळतं याचं काय.
समोर दिसते मका, बरोबर. हा, इतर बरेच शेतकरी रस्त्याने येत येता जाता काय म्हणतात तुम्हाला?
मला उलट बोलते, तू खत कुठलं वापरलंय आम्हाला दाखव. माझ्या गावातली तिघ चौघ जण आमच्या गावातली येऊन गेली आणि माझ्याकडून नंबर पण घेतला.
हा हा
दिगंबर सरांचा नंबर मी त्यांना दिला, दिगंबर सरांचं त्यांचं बोलणं झालंय.
हा हा त्यांनी आपले मित्र.
आणि खंडू ढगे म्हणून आहेत कुर्डवाडीला, त्यांचा पण त्यांचा पण नंबर मी त्यांना दिला.
हा हा हा
म्हणलं मी इथून खत घेतोय, असे सर आहेत, त्या सरांचा नंबर दिला, त्या सरांना भेट झाली.
हा म्हणजे तुम्ही सुद्धा वापर चालू करा, त्यांना सुद्धा वापर चालू करायला सांगितलं.
हा हा त्यांना पण त्यांना पण ती पण बोलली आम्हाला पण वापरायचंय, बोलली तू काय वापरतो ते आम्हाला नंबर दे. म्हणलं बा वापरा तुम्ही, मी देतो नंबर तुम्हाला, आणि मी SCT वैदिकच वापरतोय बोल.
हम्म. हा
त्यांनी माझा ऊस पण बघितला, मका पण बघितली, झाडं पण बघितली.
हा हा हा
माझ्याकडून फणस आले होते मोठे मोठे, असे एवढेले फणस होते.
हा
एक फणस घेऊन गेली का काढून त्याचा, आणि दुसऱ्या दिवशी कापल्यानंतर मला बोलतायत एवढा भारी लागला ना.
हा म्हणजे तुम्ही आधी घरासमोर झाडावर प्रयोग केला, प्रयोग करून पाहिला, नंतर तुम्ही मका पिकासाठी प्रयोग केला, त्याच्यामध्ये तुम्हाला चांगला अनुभव भेटला, रिझल्ट चांगला भेटला.
हा, झाडावर प्रयोग केला. हा हा चांगला अनुभव, मला रिझल्ट चांगला भेटला.
नंतर तुम्ही ऊस पिकाला सुद्धा वापर चालू केलाय.
हो, ऊस पिकाला पहिल्यापासून चालू आहे.
हम्म.
मका आता केली मी, पहिला भुईमुग केला होता, भुईमुगावर वापरलं, ऊस लावला मी, ऊसावरती वापर चालू केला, मग नंतर मकाला मकाला पण वापर चालू केला.
हा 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 म्हणजे आधी स्वतः प्रयोग केला.
स्वतः प्रयोग केलेला आहे मी.
हा
कुणी लोक काय पण बोलतात केमिकलसाठी, पण मी स्वतः वापरलेला नाही, माझी मला मला अनुभव आहे काय आहे ती, आणि ह्याच्यात काय उत्पन्न भेटतंय आणि काय भेटणार नाही ती माझी मला माहिती आहे.
हा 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 पण हा
इथं काय
आता इतर
द्यायलाच पाहिजे,
शेतकऱ्यांनी स्वतः डेमो घेतला पाहिजे का डेमो?
स्वतः त्यांनी वापरून डेमो द्यायला पाहिजे त्यांनी शेतकऱ्यांनी. मी कसा देतोय, मी धाडस केलंय ना बाबा, मी शेतकरी, मी मी शेतकरी, मी वापरलंय, माझा डेमो घ्या आणि दाखवा सगळ्याला.
हा हा म्हणजे स्वतः जर तुम्हाला रिझल्ट पाहायचा असेल तर स्वतः डेमो घेतला पाहिजे.
हा, स्वतः वापरून बघा. एक एकर वापरण्यापेक्षा अर्धा एकर वापरा तुम्ही, रिझल्ट घ्यायचा आणि तुम्हाला अर्धा एकरावरच वापरा, रिझल्ट घ्या.
तुम्ही जसं आता मी काय शेतकऱ्यांचं म्हणणं काय राहतं बघा, आता आता आपण एखाद्या शेतकऱ्याला वापरायला सांगितलं, मग ते काय म्हणतात ऑफिसकडून काय डेमो आहे का वापरायसाठी, रिझल्ट बघण्यासाठी?
हा, नाही नाही तसं नाही, तसं कोणीच देऊ शकत नाही.
त्यांना काय सांग
केमिकलवाला देतोय का तुम्हाला?
त्यांना काय सांगाल तुम्ही?
त्यांना सांगाल ना मी, त्यांना सांगतो तुम्ही स्वतः अर्धा एकराचं वापरा.
हा
तुम्ही तिकडे केमिकलला दहा हजार घालवता ना, इथं बारा हजार जाऊ द्या, तुमची जमीन चांगली राहील आणि जे उत्पन्न पण तुम्हाला चांगलं भेटेल ते.
हा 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 म्हणजे स्वतः थोडं खत घ्या, एक चार पाच झाडं वापरून बघा किंवा थोडं क्षेत्र वापरून बघा.
हम्म थोडं खत घ्या तुम्ही. हा, तुमच्या दारात, शेतकऱ्याच्या दारात झाडं जरी असली ना तरी त्या झाडांवरती तुम्ही रिझल्ट बघा ना.
हा हा हा
झाडांना टाका ना तुम्ही, दहा किलो आणा, पंधरा किलो आणा, त्या झाडांना वापरा.
बरोबर. हा
एक महिन्यानंतर तुम्ही त्याचा रिझल्ट बघा आणि नंतर वापरा इकडं.
हा. म्हणजे
असं पण नाही की तुम्हाला बळजबरीनं तुम्ही वापरा, हेच वापरा, ते तुम्ही रिझल्ट बघून वापरा ना.
हा हा बरोबर. म्हणजे स्वतः अनुभव घेतला तर तुम्हालाच कळेल की SCT वैदिकचं काय रिझल्ट.
हा, मी छाती ठोक सांगतो, मी स्वतः अनुभव घेतलेला आहे आणि मला मी SCT वैदिक शिवाय शेतीच करणार नाही.
हा. काय सांगताय?
हा, मी करणारच नाही शेती.
हा.
मला केमिकलचा हेच नाही, मला ह्याचा अनुभव आला ना, ह्याच्याच मागं लागणार मी.
हा. हा. बर बर. तुम्ही तुम्ही राम सरांचे व्हिडिओ पाहता का?
हो, दररोज पाहतो मी व्हिडिओ, रोज.
काय सांगता, रोज रोज किती व्हिडिओ पाहता?
मी दररोज दोन व्हिडिओ पाहतो त्यांचे, दर दररोज त्यांचं नवीन व्हिडिओ दररोज येतात दोन, दररोज मी पाहतोय.
रोज दोन व्हिडिओ पाहता? हा. काय पाय शिकायला भेटते व्हिडिओ मधून?
व्हिडिओ मधून भरपूर काय शिकायला भेटतंय सरांच्या, माहिती भेटते आपल्याला.
हा. हा.
त्यांना जे व्हिडिओ बनवल्यात आहे त्यातून आपल्याला अनुभव घ्यायला भेटतोय, बाबा ह्यातून काय आपल्याला शिकावं लागेल हे पण भेटतंय आपल्याला ना त्यातून.
हा. बरोबर. हा. हा. मग व्हिडिओ पाय
आपण कुठं काय करायला पाहिजे, कुठं आपण काय वापरायला पाहिजे ते पण ते माहिती भेटते आपल्याला त्याच्यातून,
हा. म्हणजे व्हिडिओच्या माध्यमातून सर्व आपल्याला शिकायला भेटतं.
सगळं शिकायला भेटतंय आपल्याला. काय कुठं कोर्स करायला जायची गरज नाही, तो ऑटोमॅटिक आपल्या घरात कोर्स आहे, झोपल्या जागेवर पण बघू शकतो आपण तो.
हा. पण आज शेतकरी ते पाहायला तयार नाही, जे गरजेचं आहे ते.
नाही पाहायला तर शेतकऱ्यांचं ते केमिकलला कुठं काय असलं की मग पळत जाते.
हा. पण शेतकऱ्याला जर आज व्हिडिओ पाहिजे म्हणले पण त्याला वेळ नाही, ते वेळ देत नाही शिकण्यासाठी.
नाही, त्यांना वेळ नाही. नाही
परंतु आज तुम्ही शिकण्यासाठी वेळ दिला, व्हिडिओ पाहिले.
नाही व्हिडिओ बरीच लोक बघतात, त्या व्हिडिओ बरीच लोक बघतात.
हा हा हा.
पण काय होतंय, शेतकरी असं झालाय ना, त्यांचं जी केमिकल वरती लागलंय ना ध्यान, ते इकडं ते ह्याच्याकडे ते लक्ष द्यायला तयार नाही.
हम्म. हा. बरोबर.
पण ज्यावेळेस शेतीचं नुकसान होईल ना त्यावेळेस शेतकरी इकडे बोलतोय बघा.
ताव बरोबर.
आता बरीच लोक वळले, ते जसं मी वापरायला चालू केलंय ना तेव्हापासून मला बरेच लोक व्हॉट्सअपला ॲड झालेली ती नवीन लोक.
हा. हा. तुम्ही आता आतापर्यंत किती शेतकरी जोडले वैदिकडे?
मा मी जवळजवळ माझ्याकडे तुम्हाला सांगतो आठ नऊ शेतकरी मी वैदिकडे जोडलेले आहेत.
वैदिकवर जोडले म्हणजे तुम्ही हे पुण्याचं काम करता.
हा, आजच म्हैसगावचे आलेत, म्हैसगावचे दोघ जण आलेत.
हम्म. हा.
ती म्हणली तुमचा फोन आम्हाला आला होता, तुमचं व्हॉट्सअपला आम्ही बघितलं म्हणून म्हणले आम्ही आलोय म्हणले.
हम्म. हा. म्हणजे आज सुद्धा आपण इथं मीटिंग ठेवली शेतकऱ्यांची, खास प्लॉट बघण्यासाठी.
मीटिंग ठेवली खास प्लॉट बघण्यासाठी.
बरोबर. म्हणजे तुम्ही राम सरांचे व्हिडिओ पाहिले तेच तुम्ही कृतीमध्ये उतरवता.
मी त्यांना पण बोललो, ती बोलली आम्ही पण बघतोय बोलली.
हा. हम्म.
एक महिना झाला बोलले आम्ही कंटिन्यू. म्हणलं दररोज व्हिडिओ बघायचा, एक का म्हणा दररोज बघा बोललो, तुम्हाला त्यातून अनुभव येईल की बाबा ह्यात आपण काय करायला पाहिजे आणि काय केलं नाही पाहिजे हे सगळं कळेल बोललो त्या.
हा. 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 राम सर ते सांगतात, आप जे काय आपले व्हिडिओ येतात ते शेतकऱ्यांनी पाहिले पाहिजेत, कारण त्यातून नवीन काहीतरी शिकायला भेटतं.
हम्म, पाहिलं पाहिजे, शिकायला भेटतंय,
त्याच्या उमेदीनं आपण काय करू शकतो, आपल्या शेतीमध्ये वापरू शकतो, म्हणजे कृती करून बघू बघू शकतो, अनुभव घेऊ शकतो.
वापरू शकतोय आपण. कृती करूनच बघितल्याशिवाय अनुभव बी येत नाही.
हा.
आणि राम सरांचे जसे आपल्याला अनुभव देतात ना तसे त्यांच्या व्हिडिओ बघूनच कृती करायची.
हा.
मी काय केलेलं आहे, मी त्यांचा व्हिडिओ समोर धरायचो आणि कृती करीत बसायचो.
हा. हा. व्हिडिओनुसार कृती करायची.
हा, व्हिडिओनुसार कृती केलेली मी.
म्हणजे.
तर जे तुम्ही व्हिडिओ पाहतात रिझल्ट वगैरे चांगले, तसे तुमच्या शेतामध्ये रिझल्ट पाहायला भेटताय का?
हा हा अहो तू सेम टू सेम जुळतोय रिझल्ट.
हा
तुम्ही हे फोटो पण तिकडे ऑफिसला पाठवा, ते जर नाहीत बोलले ना की मका माझ्या रिझल्ट सारखे आलेले नाही तर मी जिमनीत हरल मी.
हा हा हम्म. म्हणजे आज म्हणजे आता बरेच काय जण म्हणणार असतात की ही व्हिडिओ बनवतात पण व्हिडिओ खोटे असतात, व्हिडिओ खोटे असतात.
नाही नाही, हे चुकीचा समज आहे लोकांचा, चुकीचा समज आहे.
हा म्हणजे व्हिडिओ खरेच.
हा, ही समज चुकीचा आहे लोकांचा. व्हिडिओ खरे आहेत सगळे. अहो शेतकरी व्हिडिओ बनवून देतोय, वापरतोय म्हणल्यानंतर स्वतः शेतकरी अनुभव सांगतोय.
हा शेतकरी स्वतः अनुभव सांगतोय.
आज माझ्या शेतात आला हो तुम्ही, माझा व्हिडिओ बनवत आहे, मला खोटं ठरवणार का?
हा बरोबर, म्हणजे स्वतः तुमचा अनुभव सांगणार आहे.
मी स्वतः माझा अनुभव सांगतोय ना.
बरोबर, म्हणजे स्वतः अनुभव असल्याशिवाय शेतकरी बोलत नाही.
हा, बोलत नाही.
आज तुम्ही एवढं कडाकड बोलता.
हा, मग मी वापरले म्हणूनच बोलतो ना.
बरोबर आहे.
हा, मला अनुभव बी आलाय त्याचा, रिझल्ट भेटलाय मला त्याचा, म्हणून मी बोलणारच ना.
<laughs> हम्म. आता तेच बरेच शेतकरी काय म्हणतात, व्हिडिओ फेक असतात, तुम्ही फेक व्हिडिओ बनवता.
अहो ती तशी लय येतात फेक व्हिडिओ, त्याला डिलीट करून टाकायचं असतं.
हा
ते कशा ठेवायचं तेव्हा ते फेक व्हिडिओ स्वतः आपण वापरण्याचाच व्हिडिओ बघायचा.
हा
ज्यांनी वापरलाय ना तो असं फेक व्हिडिओ बनवत नाही.
हा हा
ज्यांनी स्वतः वापरलेला आणि आपल्याला ओळखू येतो, ज्यांनी वापरलाय ना आणि ज्यांनी नाही वापरलेला तो माणूस लगेच ओळखू येतो.
हम्म हम्म हा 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 हा
कारण ज्यांनी वापरलेला आहे ना तो आपल्या बरोबरच असतो ना वापरणारा. मग ते व्हिडिओ कसा बनवलाय.
म्हणजे आज तुम्ही वैदिकवर शेती करताय, म्हणजे तुम्ही आनंदी आहे.
हम्म, आनंदी आहे मी, एकदम आनंदी.
म्हणजे पहिले तुम्ही केमिकलवर शेती करत होते, पहिले तुम्ही म्हणजे तुम्हाला खरं वाटत नव्हतं आपण शाश्वत शेती करू शकतो, पण आता वैदिकवर शेती.
केमिकल वरती काय खरं नाही, केमिकल नाही नाही, मला खरंच वाटत नव्हतं. आता माझा ऊस आहे दीड एकर, मी त्याला तुम्हाला सांगतो माझा गेल्या वर्षी ऊस गेला होता दीड एकरात चौऱ्याऐंशी टन ऊस गेला होता.
हा हा हा
आता माझा एकरी नव्वद टन तर मी धरलाय त्याला, एकरी नव्वद टन धरलाय त्याला मी.
एकरी
आता
एवढं टन निघतंय कधी टनेज?
निघलंच नाही ना. मी काय सांगतो, चौऱ्याऐंशी टन गेलेला आहे. पहिला लावत होतो मी, पण ते केमिकल वरती लावायचो.
हा हा हा
ज्यावेळेस वैदिक वर आलो ना आता वैदिक वरून मला आता अनुभव आलाय, कारण ऊस आहे ना माझा आता सध्यालाच असा बसत नाही.
हम्म. सरांबद्दल काय सांगाल तुम्ही, राम सरांबद्दल?
राम सरांबद्दल आहे ना, राम सरांचे लोकांनी ना पूर्ण व्हिडिओ बघावे, दररोज व्हिडिओ बघा, दररोज व्हिडिओ त्यांचे असतात, युट्यूबला व्हिडिओ आहेत आणि व्हिडिओ बघून आहे ना राम सरांचा अनुभव एवढा आहे ना, केमिकल जी शेती नास नासाडी व्हायला लागली ना, ते केमिकलची नासाडी तुम्ही थांबवा शेतीची आणि वैदिकचा वापर करा, शेती वाचवा, एवढंच मी सांगणार लोकांना.
हा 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 हम्म हम्म हा हा शेती व हा
अहो दहा वर्षात शेतीच राहणार नाही नीटनेटकी व्यवस्थित, काहीच पिकणार नाही शेतीत.
हा बरोबर.
बघा तुम्ही आता मार्केटमध्येच तुम्हाला सांगतो त्यांच्याच लागलाय, माझा खत जातोय का तुझा खत जातोय का, तुझा खत जास्त होतोय का माझा खत जास्त होतोय, हेच चढावड लागलेले आहे तिथं.
हा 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 आता बघा.
आता बघा, आपल्या कंपनी कुठे मार्केटिंग दिसत नाही.
तुमच्या कंप आपल्या ह्या आपल्या कंपनीची मार्केटिंगच नाही कुठं नाहीच.
आम्ही तुमच्याकडे आलतो घ्या म्हणून, आम्ही आलतो तुमच्याकडे घ्या म्हणून, नाही. मग तुम्ही तुम्ही स्वतः आलता व्हिडिओ,
आम्ही व्हिडिओ बघूनच आम्ही तुम्हाला फोन केलेले आहेत.
बरोबर.
हा, तुमची कुठं टीव्हीला ऍड नाही किंवा कुठं मोबाईलवरती नाही किंवा तुमची जाहिरात नाही, कुठं पोस्टर लावलेलं नाही, काही सुद्धा नाही.
पण आता इतर केमिकल हा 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 हा
तुमची दुकानं पण आम्हाला माहित नव्हती. आम्ही दुकानाला चौकशी करून आम्ही दुकानात गेलेलो आहे, शोधून काढलेली ती आम्ही दुकानं.
शोधून शोधून काढले. म्हणजे स्वतः व्हिडिओ पाहायचे, स्वतः इन्क्वायरी करायची.
स्वतः व्हिडिओ बघून आम्ही सोलापूरच्या ऑफिसला फोन करायचा, तिथून दुकानदारांचा नंबर घ्यायचा आणि मग दुकानात जायचो आम्ही.
हा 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 आता इतर आता इतर केमिकल
आम्हाला दुकानं पण माहित नव्हती. केमिकलवाल्याची काय इथं पावलं पावले दुकान आहे ती,
हा ती स्वतः तुमच्याकडे येतात, आमचं खत वापर, खत वापरा म्हणून.
ती स्वतः येते, ती हे वापर ते वापर ते वापर हे वापर करते तिथं येऊन.
हा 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 तसं आपलं नाही.
आपलं नाही, आपलं काहीच नाही तसं.
स्वतः आधी तुम्ही मागणी करा.
जे तुम्हाला पाहिजे ते अगोदर लिस्ट पाठवा, तुम्हाला ते मटेरियल एक दिवसात दुसऱ्या दिवशी मटेरियलच भेटणार ते.
मा हा बरोबर. ओके. म्हणजे तुम्ही आज वैदिकवर शेती करता, म्हणजे आनंदाने शेती करताय.
आनंदाने शेती करतोय मी आता.
इतर शेतकऱ्याला काय सांगाल आता जे केमिकल शेती करतात त्यांना?
त्यांनी केमिकल वापरायचं बंद करावं आणि शेती वैदिकचा वापर करावा.
हा हा
शेती जर वाचवायची असेल शेतकऱ्यांना तर.
हा ओके, चालेल, ठीक आहे, धन्यवाद सर.
धन्यवाद सर.